नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, असे बरेच वेळा होते की आपली एखादी इच्छा अपूर्ण राहून जाते आणि आपल्या मनात सुद्धा कुठेतरी खंत राहून जाते की ती इच्छा अपूर्णच आहे. तर मित्रांनो, तुमच्या मनात कोणतीही इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तुम्ही सुद्धा रोज 21 वेळेस हा इच्छापूर्ती मंत्र बोला. मित्रांनो, आपल्या मनात भरपूर इच्छा असतात, आपल्याला भरपूर गोष्टी पाहिजे असतात. त्यासाठीच आपण देवाचे नाव घेत असतो, सेवा करत असतो, भक्ती करत असतो. मित्रांनो, प्रत्येकाला आयुष्यात सर्व काही पाहिजे असते. असा कोणता व्यक्ती नाही की त्याला आयुष्यामध्ये काहीच नको आहे. सगळ्यांना काहींना काही हवं असतं. काहींना संकटे दूर करायचे असतात, काहींना कोणती गोष्ट मिळवायची असते. मित्रांनो, तुम्हाला ही कोणती गोष्ट मिळवायची असेल, काहीतरी इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्ही सुद्धा 21 वेळेस हा मंत्र बोला. हा मंत्र इच्छापूर्ती मंत्र आहे. हा मंत्र रोज 21 वेळेस बोलल्याने काही दिवसातच तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. फक्त एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हा ही तुम्ही या मंत्राला सुरुवात कराल, म्हणजे ज्या दिवशी तुमचा पहिला दिवस असेल त्या दिवशी तुम्ही स्वामींसमोर किंवा देवघरासमोर हात जोडून बसा आणि तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती बोला. तुम्हाला जे पाहिजे असेल ते बोला आणि मग 21 वेळेस या मंत्राला सुरुवात करा. मग रोज तुम्हाला इच्छा बोलण्याची गरज नाही, फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला ही इच्छा बोलावी लागेल आणि त्यानंतर रोज 21 वेळेस हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तर हा मंत्र काही असा आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो इच्छा प्रचोदयात. मित्रांनो, हा इच्छापूर्ती मंत्र आहे. तुम्ही रोज 21 वेळेस न चुकता विश्वासाने, मनोभावाने हा मंत्र जपायला सुरुवात करा. नक्कीच तुमची ही इच्छा पूर्ण होईल. स्वामींची शक्ती, स्वामींचा अनुभव, स्वामींची प्रचिती तुमच्या डोळ्यासमोर असेल. फक्त मनोभावाने स्वामींवर विश्वास ठेवून ही सेवा अवश्य करा. तर मित्रांनो, हा मंत्र बोलताना मनात श्रद्धा ठेवा, तुमचं कार्य नक्कीच पार पडेल, तसंच तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.